नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Mediaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ संविधान बचाव कृती समितीच्या वतीने रास्ता रोको. परभणी येथे संविधानाच्या प्रतिकृतीची नासधूस करून विटंबना करणाऱ्या नराधमास देशद्रोही घोषित करून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा व कडक शासन करण्यात यावे. तसेच परभणी येथील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली अमानुषपणे मारहाण केल्याने त्यांचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झालाय असून त्यांच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्यात यावी व त्यांना सेवेतून तात्काळ बडतर्फ करत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना तात्काळ 50 लाख रुपयांची मदत जाहीर करून त्यांच्या कुटुंबातील एका सदस्याला शासकीय सेवेत सामावून घेण्यात यावे. तसेच पैठण येथील मातंग समाजाच्या रणजित ससाने, समाजाचे बाळू घुगे यांच्या मारेकऱ्यास कठोर शासन करण्यात यावे. या व इतर मागण्यासाठी संविधान बचाव कृती समितीच्या वतीने शुक्रवार रोजी गेवराई येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी आमचे प्रतिनिधी सोमनाथ मोठे यांनी काही ते आंदोलनकर्ते यांचे संवाद साधला. नेमकं काय म्हणाले आंदोलनकर्ते, आपण पाहूया.
परभणी येथील दंगल प्रकरणी झालेली तोडफोड संविधानाची आणि शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा म्हणून यासाठी, तसेच बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास करून संबंधितावर गुन्हे दाखल करण्यात यावा या मागणीसाठी आम्ही संविधान बचाव कृती समितीच्या वतीने या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे. या सरकार जाणून बुजून या सरकारने या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळं वातावरण निर्माण करण्याचं काम केलंय. या देशाच्या गृहमंत्र्यांनी उलट आणि बेताल वक्तव्य केलंय, तसा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो आहोत. आमचं महाराष्ट्र सरकारला एकच सांगणं आहे, महाराष्ट्रामध्ये शांतता नांदवायची असेल तर तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा जागर करावा लागेल. तुम्ही जाती जातीमध्ये भांडण लावू नका, तर इथलची समाज व्यवस्था मग ते कोणत्याही जाती धर्माचा असो त्याला न्याय देण्याचं काम तुम्ही तर करा, परंतु इथलची व्यवस्था वेगळ्या दिशेने नेण्याचं काम करता याचा निषेध आम्ही करतो आहोत. आमची मागणी आहे, परभणी येथील झालेल्या खून प्रकरणी आमचा आरोप आहे पोलीस प्रशासनावर परभणीच्या की हा सोमनाथ सूर्यवंशीचा हत्या झालेली आहे, त्याचा तपास करून संबंधित पोलिसांवर गुन्हे दाखल करावा अशी मागणी आम्ही करत आहोत.
धन्यवाद.
ठिकाणी जी संविधानाची विटंबना झाली आणि ते विटंबना झाल्यामुळे परभणी शहरामध्ये जे काही आंदोलन केलं होतं, निषेध आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनामध्ये जे काही समाज बांधव सोमनाथ सूर्यवंशी होते यांचा पोलिसांच्या मारहाणी, अमानुष मारहाणीमध्ये त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. तर आजपर्यंत देखील जे काही ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना मारहाण केलेली आहे त्या पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन देखील करण्यात आलेलं नाही किंवा त्यांच्यावर कोणती कारवाई देखील करण्यात आलेली नाही. जर सरकारने जर लवकरात लवकर त्यांच्या विरुद्ध ॲक्शन घेतली नाही तर न्यायालयाच्या माध्यमातून जे कोणी दोषी अधिकारी व पोलीस कर्मचारी असतील त्यांच्या विरुद्ध FIR केला जाईल. तसेच देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी देखील ऑन रेकॉर्ड बाबासाहेबांविषयी अपशब्द वापरले आहेत. त्यांनी बाबासाहेबांविषयी अपशब्द वापरल्यामुळे जे काही आंबेडकरी समाज आहे यांच्या आमच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. त्यांच्यावरती लोकसभा अध्यक्षांनी तात्काळ ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा त्यांच्या विरुद्ध देखील न्यायालयाच्या माध्यमातून ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात येईल.
निश्चितच आज गेवराई शहरामध्ये सर्वपक्षीय संघटनेच्या वतीने आज भव्य दिव्य असा रास्ता रोको या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. दुःख या गोष्टीचं वाटतं की जे संविधानाचं नाव घेऊन या देशाचं राज्यकारभार चालवतात आणि त्या संविधानाचे संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्यांना एवढा तिटकारा आहे असं गृहमंत्र्यांच्या शब्दातून जे वक्तव्य येतंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेण्यापेक्षा भगवानाचं नाव घेतलं पाहिजे, देवदेवताचं नाव घेतलं पाहिजे, ही संबंध देशाच्या आणि संबंध नागरिकाच्या वतीने खेदाची गोष्ट आहे. म्हणून आज सर्वपक्षीय संघटनाच्या वतीने आज भव्य दिव्य असा रास्ता रोको करण्यात आलेला आहे की या ज्या गृहमंत्र्यांनी हे निर्लज्जास्पद वक्तव्य केलं आहे त्याचा आम्ही धिक्कार करतो आणि यापुढे हे असले वक्तव्य खपवून घेणार नाहीत. आणि सर्व समाज बांधवाच्या वतीने गृहमंत्र्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा देऊन त्यांची या संसदीय लोकशाही पद्धतीने हकालपट्टी करण्यात यावी अशी या सर्व बांधवाच्या वतीने आम्ही या ठिकाणी भावना व्यक्त केली आहे.
आंदोलन परभणीला ज्या संविधानाच्या प्रतिकृतीची जी विटंबना करण्यात आली आहे, विटंबनाच्या नंतर जो जमाव जमला, शांततेच्या मार्गाने जमाव जमला असताना देखील काही समाजकंटक त्या जमावामध्ये घुसले, परभणीची नासधूस केली, काचा फोडल्या. जो जो प्रकार बीडला झाला होता पाठीमागे मराठा समाजाने ज्याप्रमाणे आरक्षणाविषयी मोर्चा काढला, परंतु इतर लोक त्यामध्ये घुसले गेले, त्यांनी त्या प्रत्येक घराला नावं दिली, त्याचप्रमाणे हा परभणीमध्ये घडलेला आहे. हा जमाव बाहेरचा आला, त्यांनी नासधूस केली, परंतु 144 कलम असताना देखील सर्व अधिकार जिल्हाधिकाऱ्याला असताना देखील त्यांना कोबिंग ऑपरेशन करायला कुणाला कुणी सांगितलं? पोलिसांनी या कोबिंग ऑपरेशनमध्ये सूर्यवंशी, आमचा सोमनाथ सूर्यवंशी पकडला गेला, त्याला जाणून अमानुष त्याला मारहाण करण्यात आली. म्हणून आमची प्रथम मागणी आहे की ज्या अमानुष कृत्य करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना तो मरे आहे, त्यानंतर दुसऱ्याचं नाव 3 अधिकारी निष्पन्न झालेले आहेत. दुसरा अधिकारी घोरबांड, LCBचा प्रमुख, या तिन्ही अधिकाऱ्यावर खुनाचा गुन्हा दाखल होऊन त्यांना जेलमध्ये पाठवावं व प्रशासनाला धडा शिकवावा ही देखील आमची मागणी आहे. काल परवा अमित शहानी बाबासाहेबांविषयी जे अपशब्द वापरले त्याचा आम्ही जाहीर धिक्कार करतो. बाबासाहेब म्हणजे दिल्ली की चाय खेळ नाहीये, बाबासाहेब सर्वस्वी आमचा जीव का प्राण आहे. अमित शहाना याबद्दल माफी मागावी आणि अमित शहावर गुन्हा दाखल करावा ही देखील आमची मागणी आहे. आणि यानंतर जर प्रशासनाने या पोलीस अधिकाऱ्यावर खुनाचे गुन्हे दाखल केले नाही तर आम्ही या पुढचं आणखी तीव्र आंदोलन करू आणि महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही असं मी जाहीर करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय.